हॅलो हाय नमस्ते, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी दोन तीन मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी तव्यामध्ये एक चमचाभर तेल मी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घातले. घरात जर एखाद्या दिवशी भाजीला काय नसेल तर अगदी दोन तीन मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि एवढी टेस्टी लागते खायला, रोजच्या जेवणापेक्षा जरा दोन चपात्या जास्तच खाचाल. तर कशी बनवली आहे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप छोटासा व्हिडिओ असणार आहे त्यामुळे संपूर्ण पहा. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि इथे अर्धी प्लेट मी बघा हिरवी मिरचीचे काप घेतलेत आणि काप शक्य होईल तेवढे बारीक कट करायचे आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर थोडा वेळ हे परतून घ्यायचे. मिरची छान अशी परतून झाल्यानंतर पाव चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे. तेलामध्ये हिंग घातलं की लगेचच यामध्ये पहा एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा कसा चिरला आहे मी असा एकदम पातळ उभा कांदा चिरून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. थोडा वेळ हा कांदा मी परतून घेतलेला आहे पहा आणि कांदा लगेचच परतावा यासाठी थोडंसं मीठ घालायचं यामध्ये, म्हणजे कांदा लगेच परतून होतो. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील, त्यामुळे प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कांदा परतून झाला की त्यामध्ये एक चमचाभर मी तिखट घातलेला आहे. घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरी चालतो. थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अगदी थोडंसं मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरेपूड घातली आणि मसाल्याचं आणि तिखटाचं प्रमाण आपण किती प्रमाणात बनवतो भाजी त्यानुसार ठरवा. छान असं हे परतून झालं की यामध्ये आता दही घालायचं आहे. एक वाटी भरून इथे मी दही घेतलेलं आहे आणि दही थोडंसं जरासं पातळ आहे, तर पुढे काय करायचं हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण त्या अगोदर हे पटपट मिक्स करायचं, नाहीतर दही अशी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम छान असा दही तडका बनवते मी, खरंच एवढा भारी लागतो ना खायला, मग चपातीबरोबर भाकरीबरोबर किंवा भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. दही पातळ असल्यामुळे हे जरासं पातळ वाटतंय, तर अगदी थोडंसं अर्धा चमचा मी यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, म्हणजे थोडासा घट्टपणा येतो ह्याला. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, पण एक छान असा दाटसरपणा येण्यासाठी मी घातलेला आहे.
तर व्यवस्थित हे मंद आचेवरती शिजून द्यायचं आहे चांगलं. आणि बघा याला घट्टपणा आलेला आहे जरासा. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मगाशी कांदा भाजताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना जरा बेतानेच घालायचं. मीठ घातल्यानंतर कच्ची कोथिंबीर घालते वरून आणि आणखीन एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे. बघा पटकन अगदी दोन मिनटामध्ये मस्त असा मसालेदार दही तडका आपला तयार आहे. तर यावरून बघा महत्त्वाचा घटक मी म्हटलं होतं, तर शेंगदाण्याच्या अशा जरा फुटी केलेत मी आणि यावरून पसरवते. खरंच खूप छान लागतं खाताना, भारी लागतं एकदम. चला तर मग गरमागरम याचा आम्ही आस्वाद घेतो आणि मी लवकरच भेटते तुम्हाला अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.